भारतीय नौदलाने गुलदार ही नौका महाराष्ट्र शासनाला दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये संग्रहालय हे समुद्राच्या आतमध्ये असेल आणि अशा तऱ्हेचं भारतातलं हे पहिलंच संग्रहालय आहे. ज्या ठिकाणी निवती बेटं आहेत त्या ठिकाणी समुद्री प्रवाळ आहे, त्याच्याचबरोबर पाणबुडीचा प्रकल्पसुद्धा त्या ठिकाणी प्रस्तावित आहे. आमचे पालकमंत्री यांनी पुढाकार घेऊन आणि राज्याचे पर्यटन मंत्री आदरणीय शंभूराजे देसाई या दोघांनी पुढाकार घेऊन हा प्रकल्प लवकरात लवकर होण्यासाठी प्रयत्न केले, त्याच्याबद्दल जिल्हावासियांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये या कार्यक्रमाचा समावेश केला, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानतो. आदरणीय पंतप्रधान महोदयांनी ही नौका महाराष्ट्राला दिली, एवढंच नाही तर पन्नास कोटी रुपये हे या प्रकल्पासाठी दिले, त्यांचे सुद्धा आमच्या जिल्ह्यातील जनतेच्या वतीने आभार मानतो. आमच्या पालकमंत्र्यांनी लवकरात लवकर हा कार्य कार्यक्रम व्हावा या दृष्टीने सर्व त्याचं जे तांत्रिक बाबी असतात त्याची पूर्तता केली, त्याच्याबद्दल आदरणीय राणे साहेबांचे सुद्धा आभार मानतो.
साहेब, नेमकं हे संग्रहालय.